सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी अबोली News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. जलजीवन मिशन योजनेअंतर्गत कोपरगाव मतदारसंघातील धारणगाव, सुरेगाव, शिंगणापूर पाणीपुरवठा योजना, पिंपळवाडी, नपावाडी, मळेगाव थडी, मायगाव देवी यासह पाणीपुरवठा योजनांची कामे रखडवणाऱ्या त्या दोन कंपन्यांना आमदार आशुतोष काळे यांनी दणका दिलाय. सुरू असलेल्या पावसाळी अधिवेशनात सभागृहाचे कामकाज सुरू होताच औचित्याचा मुद्दा उपस्थित करून त्या दोन कंपन्यांना काळ्या यादीत टाकण्याची मागणी केली. Jayanti super construction private limited Mehsana व Sahaj construction India LLB private limited या दोन कंपन्यांना 3 वर्षांपूर्वी कोपरगाव मतदारसंघातील धारणगाव, सुरेगाव, शिंगणापूर, पिंपळवाडी, नपावाडी, मळेगाव थडी, मायगाव देवी या 6 पाणी पुरवठा योजनांची कामे देण्यात आली होती. 2 वर्षांची मुदत असताना वारंवार मुदतवाढ देऊनही आज तागायत या कंपन्यांनी पाणी योजनांची कामे पूर्ण करू शकल्या नाहीत. त्यामुळे नागरिकांच्या अत्यंत जिव्हाळ्याच्या प्रश्नावर विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात आमदार आशुतोष काळे यांनी औचित्याचा मुद्दा उपस्थित करत कामात हलगर्जीपणा करून नागरिकांना पिण्याच्या पाण्यापासून वंचित ठेवणाऱ्या या दोन कंपन्यांची कामे रद्द करा आणि या कंपन्यांना काळ्या यादीत टाका अशी मागणी सभागृहाकडे केली. आमदार आशुतोष काळे म्हणाले की या दोन कंपन्यांच्या ठेकेदारांना पाणी पुरवठा योजनाची कामे सुमारे 3 ते 5.5% वाढीव दराने देण्यात येऊन सदर योजनांची कामे जून 2022 ते जुलै 2024 या कालावधीत पूर्ण करण्याची अट होती. परंतु सदर कालावधीत कामे पूर्ण न झाल्यामुळे काम अर्धवट अवस्थेत होते. त्यामुळे संबंधित ठेकेदारांना जून 2025 अखेरपर्यंत मुदतवाढ देखील देण्यात आली होती. परंतु मुदतवाढ देऊन सुद्धा या कंपन्यांकडून या पाणी पुरवठा योजनांच्या कामांना गती देण्यात आलेली नाही. त्यामुळे ह्या पाणी पुरवठा योजनांची कामे अद्यापही रेंगाळलेली आहेत आणि ह्या योजनांची झालेली जी कामे अर्धवट आहेत ती कामे सुद्धा अत्यंत निकृष्ट दर्जाची असून त्याबाबत नागरिकांच्या असंख्य तक्रारी आलेल्या आहेत. कंपनीने काम करताना हलगर्जीपणा करून गावातील नागरिकांना जाणीवपूर्वक पिण्याच्या पाण्यापासून वंचित ठेवण्याचा गंभीर प्रकार केला. ही कामे रेंगाळली असल्यामुळे या पाणी पुरवठा योजनांच्या कामाबाबत अनिश्चितता निर्माण होऊन गावातील नागरिकांमध्ये असंतोषाचे वातावरण निर्माण झाले. परंतु हे ठेकेदार त्यांना वरिष्ठ नेत्यांचा आशीर्वाद असल्याचे भासवत असून पाणी पुरवठा योजनांची कामे कितीही संथ गतीने केली तरी आपल्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई होणार नाही याचा त्यांना आत्मविश्वास असल्यामुळे नागरिकांना पिण्याच्या पाण्यापासून वंचित राहावे लागले आहे. परंतु कोणाला कितीही मोठा राजाश्रय असला तरी काम करावेच लागते. त्यामुळे कराराप्रमाणे वेळेत काम न करणाऱ्या या दोन कंपन्यांना देण्यात आलेली पाणी पुरवठा योजनांची कामे रद्द करावीत, नव्याने टेंडर काढून पाणी पुरवठा योजनांची कामे पूर्ण करावीत व या कंपन्यांना काळ्या यादीत टाकावे अशी मागणी आमदार आशुतोष काळे यांनी सभागृहाकडे केली. महाराष्ट्रात गुंडांना आणि वाचाळवीरांना सरकारकडून मुभा दिली जात असून राज्यात निर्माण झालेली दहशत आणि गुंडगिरी ही भाजप पुरस्कृत असल्याची घणाघाती टीका माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केली. विधानसभेतील राडा हा जाणीवपूर्वक दहशत निर्माण करण्याचा प्रकार असल्याचा आरोपही त्यांनी यावेळी केला. कोपरगाव येथील व्यापाऱ्यानंतर आता शेवगाव येथील व्यापाऱ्यांनीही जनावरांची खरेदी विक्री बेमुदत बंद करण्याचा निर्णय घेतलाय. याबाबत येथील कुरेशी समाज व व्यापाऱ्यांनी शुक्रवारी शेवगाव तहसीलदारांना निवेदन दिले. तसेच याबाबत राज्य पातळीवर आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव येथील उर्दू माध्यमांच्या शैक्षणिक संस्थांच्या कारभाराची SIT मार्फत चौकशी करण्याचे आदेश राज्याचे शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी शुक्रवारी अधिवेशनात दिले. या संस्थांमध्ये बोगस कागदपत्रे तयार करून कर्मचाऱ्यांची नेमणूक करून शासनाचा 100 कोटीहून अधिक निधी लाटला असल्याचा मुद्दा आमदार संग्राम जगताप यांनी उपस्थित केला होता. आगामी नगरपालिका निवडणुकीसाठी येथे महायुतीमध्ये नेत्यांची भाऊ गर्दी झाली आहे. शिवसेना शिंदे गटाने प्रभागमध्ये बैठकांचा धडाका सुरू केलाय. राष्ट्रवादीच्या अजित पवार गटानेही दंड ठोपटले आहेत. दुसरीकडे राष्ट्रीय श्रीराम संघाचे सागर बेग यांनीही पूर्ण ताकदीनिशी निवडणुकीत उतरण्याचा निर्णय घेतलाय. ते शिंदे सेनेच्या आदेशाच्या प्रतीक्षेत आहेत. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. महाराष्ट्र राज्य परीक्षा मंडळ पुणे यांच्या मार्फत घेण्यात आलेल्या शैक्षणिक वर्ष 2024-25च्या पूर्व उच्च प्राथमिक व पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षांचे निकाल नुकतेच जाहीर झाले. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आत्मा मालिक इंग्लिश मीडियम गुरुकुल व ज्युनियर कॉलेजच्या 7 विद्यार्थिनींनी गुणवत्तेची परंपरा कायम ठेवत गुणवत्ता यादीत आपले नाव कोरले आहे. इयत्ता पाचवीतून चिरंजीव धैर्य प्रवीण अवताडे याने 232 गुण मिळवून जिल्हा गुणवत्ता यादीत स्थान पटकावले. तसेच इयत्ता आठवीतून चिरंजीव साईश नितीन अणाप व महेश गोरख जाधव यांनी प्रत्येकी 224 गुण मिळवले आहेत. कुमारी श्रावणी ज्ञानेश्वर तासकर हिने 210 गुण, चिरंजीव समर्थ प्रमोद जाधव याने 208 गुण, कुमारी गार्गी सुजित भास्कर हिने 198 गुण, तर आदिवासी विभाग अंतर्गत नामांकित योजनेतून प्रवेशित झालेली कुमारी अंकिता सोमनाथ पोतीदे हिने 192 गुण मिळवून आपले नाव गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांमध्ये कोरले आहेत. या यशाबद्दल शाळेचे प्राचार्य माणिक जाधव म्हणाले, विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्व शिक्षण देणे, शाळेच्या वेळेव्यतिरिक्त विशेष तास घेणे व परीक्षेचा सातत्यपूर्ण सराव घेणे या शिक्षकांच्या अथक परिश्रमामुळेच हे यश प्राप्त झाले. या यशस्वी कामगिरीसाठी प्राचार्य माणिक जाधव, मीनाक्षी काकडे, नितीन सोनवणे, विभाग प्रमुख दिनेश क्षीरसागर, दर्शना ठाकूर, भाऊसाहेब जावळे, भारती साठे तसेच भुजाडे चित्रा, मंसुरी रुक्सार, तांबे सारिका, शिंदे दीपा, वाणी योगेश, अवताडे अपर्णा, आरती मुळीक, आहेर निकिता, चव्हाण अंजली, पाटील आरती, उदवंत राणी, गुडघे कोमल, वाझे नारायण, बारहाते कावेरी, सोफिया शेख सय्यद, गाढवे किरण यांचे विशेष योगदान राहिले. विद्यार्थ्यांच्या या यशाबद्दल आत्मा मालिक माऊली यांचे कृपाआशीर्वादसह संस्थेचे अध्यक्ष नंदकुमार सूर्यवंशी, सरचिटणीस हनुमंत भोंगळे, उपाध्यक्ष बाळासाहेब गोरडे, कोषाध्यक्ष विठ्ठलराव होन, विश्वस्त प्रकाश गिरमे, प्रदीप कुमार भंडारी, सर्व ट्रस्ट मंडळ व्यवस्थापक सुधारक मालिक साईनाथ वरपे, मीरा पटेल, सर्व कर्मचारी व विद्यार्थ्यांचे व शिक्षकांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. राज्य उत्पादक शुल्क विभागाच्या पथकाने दानेवाडी येथील गावठी दारू तयार करणाऱ्या भट्टीवर छापा टाकत दारूसह रसायने व इतर साहित्य जप्त केले. या प्रकरणी 3 जणांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आलाय. श्रीगोंदा तालुक्यातील दानेवाडी येथे शेतात गावठी दारूची निर्मिती केली जाते अशी खात्रीशीर माहिती राज्य उत्पादक शुल्क विभागाच्या पथकाला मिळाली. त्यानुसार पथकाने गुरुवारी छापा टाकला असता विविध रसायने वापरून गावठी कट्टा दारू तयार करत असल्याचे निदर्शनास आले. पथकाने दारूने भरलेले निळ्या रंगाचे ड्रम 2580 लिटर तयार गावठी दारू व 16,000 लिटर सायन असा एकूण 9,46,000 मुद्देमाल जप्त केला असून या प्रकरणी 3 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. श्रीरामपूर रेल्वे स्थानकाजवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा बसवावा या मागणीसाठी आरपीआयचे जिल्हा सरचिटणीस मनोज काळे यांनी मुख्य अधिकाऱ्यांना निवेदन दिले होते. 10 दिवसात कार्यवाही न झाल्यास 11व्या दिवशी आत्मदहन करण्याचा इशारा त्यांनी दिला होता. त्यानंतर काल मनोज काळे यांनी श्रीरामपूर नगरपालिकेसमोर ज्वलनशील पदार्थ अंगावर घेऊन आत्मदहनाचा प्रयत्न केला. त्यावेळी पोलीस कॉन्स्टेबल सचिन दुकळे यांनी सतर्कता दाखवून त्यांना पकडले. तोपर्यंत पोलीस निरीक्षक नितीन देशमुख, सोपिन समाधान सोळंके यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी येऊन त्यांना ताब्यात घेतले. जर 10 दिवसात या मागणीवर काही कारवाई केली जात नाही तर पुन्हा 11व्या दिवशी मी आत्मदहन करणार असल्याचे मनोज काळे यांनी सांगितले.
संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ संगमनेरमध्ये विविध पुरोगामी संघटना, विद्यार्थी संघटना, राजकीय पक्ष व नागरिकांनी शुक्रवारी एकत्र येऊन तीव्र निषेध केला. हा भ्याड हल्ला करणाऱ्या काटे हा मुखवटा असून त्यामागील खरे सूत्रधार ओळखा असे आवाहन करताना गुन्हेगारांना कठोर शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी काँग्रेसच्या राष्ट्रीय कार्यकारिणी समितीचे अध्यक्ष तथा माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केले. संगमनेर शहरातील जिल्हा न्यायालयात कार्यरत असलेल्या एका शिपायाला किरकोळ कारणावरून हॉकीस्टिकने डोक्यावर वार करून गंभीर दुखापत केली. ही घटना गुरुवारी सायंकाळी 6:21 घडली. या प्रकरणी संगमनेर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सह्याद्री टॉप 10 मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 सह्याद्री.